गरमागरम मेथी मुठीया ही गुजरातची स्पेशल डिश आहे. ही नाश्त्याच्या टाईमला तुम्ही सर्व करू शकता किंवा चमचमीत व हेल्दी खायचं असेल तर ही खमंग रेसिपी तुम्ही बनवू शकता. नमस्कार, कशा आहात सर्वे? आज आपण एकदम ऑथेंटिकरित्या Gujarati Methi muthiya बनवणार आहोत. ही मेथी मुठीया खायला एकदम खमंग आणि चविष्ट लागते. अगदी सहज आणि सोप्यारित्या ही रेसिपी बनवून तयार होते. ही रेसिपी बनवण्याकरिता मी इथे हिरवीगार ताजी मेथी घेतली आहे. ही मेथी मी निवडून घेतली आहे. ही मेथी जवळजवळ एक जुडी घेतलेली आहे. आता ही मेथी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. मी इथे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. धुतल्यामुळे यावरची माती व घाण सर्व निघून जाईल आणि मेथी स्वच्छ बनेल. धुतल्यावरती ही मेथी एका ताटामध्ये किंवा चाळणीमध्ये नितरायला ठेवून द्या. नितरल्यानंतर तुम्ही ही मेथी एका चाकूच्या साहाय्याने किंवा विळ्याच्या साहाय्याने बारीक चिरून घ्या. मेथीमधील पूर्णतः पाणी नितरल्यानंतरच ती मेथी चिरायला घ्या. मेथीमध्ये पाणी राहिल्यास ती कडवट लागू शकते, त्यामुळे मेथी सर्व कोरडी झाल्यानंतरच ती चिरायला घ्या. इथे मी अशी बारीक मेथी चिरून घेतली आहे. यानंतर एक छोटं वाटण करून घ्या. इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. नंतर 2 तुकडे मी अद्रकचे घेतले आहे. हे मी 1-1 इंच घेतले आहे. नंतर इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही हिरव्या मिरच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे जाडसर असं फिरून घ्या किंवा तुम्ही बारीकही फिरू शकता. मी इथे जाडसर असं फिरून घेतलं आहे. आता चिरलेली मेथी एका ताटात किंवा एका परातीमध्ये घ्या. नंतर यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घाला. हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलं आहे. नंतर याच कपाने मोजून मी अर्धा कप बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ तुम्ही घरचं किंवा मार्केटचं पण वापरू शकता. नंतर इथे याच कपाने मोजून अर्धा कप बाजरीचं पीठ घेतलं आहे. तुम्ही बाजरीचं किंवा ज्वारीचं पण घेऊ शकता. नंतर यामध्ये आपण फिरवलेली पेस्ट घालून घ्या किंवा तुम्ही सर्व पीठ समप्रमाणात देखील टाकू शकता. नंतर यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घाला. नंतर यामध्ये 1 चमचा साखर घाला. गुजरातीमध्ये साखर आवर्जून घालतात, त्यामुळे तुम्ही साखर घाला, नाहीतर तुम्ही स्किप देखील करू शकता. नंतर यामध्ये धनिया पावडर 1 चमचा घाला. नंतर अर्धा चमचा हळद घाला. नंतर यामध्ये ओवा आणि जिऱ्याची पावडर घाला. ओवा आणि जिऱ्याची पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही अख्खे ओवा आणि अख्खे जिरे देखील घालू शकता. नंतर यामध्ये अर्धा चमचा हिंग घाला. नंतर यामध्ये अर्धा चिरलेला लिंबू देखील घाला किंवा तुम्हाला लिंबू आणि साखर स्किप करायची असल्यास तुम्ही स्किप देखील करू शकता, पण लिंबू साखरमुळे खट्टा मिठ्ठा असा टेस्ट येते, त्यामुळे आवर्जून घाला. नंतर 1 वाटी बारीक चिरलेली ताजी कोथिंबीर घाला. आता हे सगळे साहित्य नीट एकत्र करा आणि आवश्यकतेनुसार थोडं पाणी घालून माऊसर पण घट्टसर पीठ मळून घ्या.
आता इथे मी थोडं पाणी घालून पीठ घट्टसर मळून घेणार आहे. तुम्ही सुद्धा पाण्याचा इथे थोडाच वापर करा, जास्त पाणी झाल्यास पीठ पातळ होऊ शकते. मेथीमध्येही भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे जास्त पाणी लागत नाही. इथे तुम्ही थोडा पाण्याचा वापर करून पीठ घट्टसर मळून घ्या. इथे मी सर्व पीठ घट्टसर मळून घेतलं आहे. आता लगेच रोल बनवायला सुरुवात करा. इथे थोडं हाताला तेल लावून घ्या. तेल लावल्यामुळे हाताला रोल चिपकणार नाही आणि झटपट रोल तयार होतील. आता मुठिया बनवण्याकरिता तयार पिठाचे लहान लहान गोळे घ्या आणि हाताने दाब देऊन लांबट किंवा कटलेटसारखे आकार द्या. या पद्धतीने मी मुठियाला लांबट असा आकार दिलेला आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने लांबटच आकार द्या, कापायला देखील सोपं जाईल. तुम्ही इथे साईज कमी जास्त करू शकता. मी इथे मीडियम अशी साईज ठेवली आहे. याच साईजचे मी इथे सर्व मुठिया करून घेणार आहे. एवढ्या सारणामध्ये 5 ते 6 मुठिया बनवून तयार होतात. एवढ्या मुठिया तुम्ही 2 ते 3 जणांसाठी बनवू शकता. नंतर इथे मी सर्व मुठिया आता तयार केले आहे. हे मुठिया वाफवण्याकरिता एका पातेल्यामध्ये किंवा एका कढईमध्ये तुम्ही वाफवू शकता. इथे मी एक पातेलं घेतला आहे. तुमच्याजवळ स्टीमर अवेलेबल असेल तर तुम्ही स्टीमरचा देखील वापर करू शकता. स्टीमर नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने वाफवू शकता. नंतर यामध्ये एक लिंबाचा रस किंवा लिंबाची साल टाका, यामुळे पातेलं खराब होणार नाही. यानंतर छोटी चाळणी घेतली आहे, त्याला थोडं तेल लावून तेल सर्वीकडे पसरून द्या, यामुळे वड्या खाली चिटकणार नाही. आता ही चाळणी व्यवस्थित यामध्ये पातेल्यामध्ये ठेवून द्या. आता तयार केलेले मुठिया वाफायला ठेवून द्या. मी इथे सर्व तयार केलेले मुठिया या चाळणीमध्ये वाफायला ठेवणार आहे. तुम्ही इथे स्टीम करायला इडली पात्राचा देखील वापर करू शकता. इडली पात्रामध्येही व्यवस्थित स्टीम होते. आता यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट स्टीम करायला ठेवून द्या. इथे मी आच मध्यम करून स्टीम करायला ठेवून देणार आहे. 20 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मुठिया एकदम चमकदार झाली आहे, म्हणजे इथे मुठिया पूर्णतः शिजलेली आहे. आता ही मुठिया थंड करायला ठेवून द्या. थंड झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्या. तुम्ही ही वाफवलेली मुठिया थेट खाऊ शकता किंवा कढईत तेल गरम करून त्यांना कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ शकता. मी या वाफवलेल्या मुठियाला तडका देऊन शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घाला. तेल व्यवस्थित तापू द्या. नंतर यामध्ये 1 चमचा जिरे घाला. जिरे छान फुटू द्या. नंतर यामध्ये 1 चमचा मोहरी घाला. मोहरी आणि जिरे व्यवस्थित फुटल्यानंतर यामध्ये 1 चमचा पांढरी तीळ घाला. नंतर इथे मी 2 ते 3 तुकडे हिरवी मिरचीचे घेतले आहे, हे ऑप्शनल आहे. नंतर यामध्ये कढीपत्ता घाला. मी इथे थोडा कढीपत्ता घातलेला आहे, यामुळे फ्लेवर छान येईल. नंतर हे सर्व मुठिया यामध्ये टाकून घ्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या.
या पद्धतीने मुठिया जास्त तेलकट बनणार नाही आणि चवही वाढेल, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही मुठियाला शॅलो फ्राय करू शकता. साधारणतः 2 ते 3 मिनिट मध्यम आचेवर ही मुठिया शॅलो फ्राय करून घ्या आणि गरमागरम ही मुठिया सर्व करा पुदिन्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Radhika Swadisht Vyanjanला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.